चाणक्य niti. चाणक्य niti ही सर्वात श्रेष्ठ मानली जाते. जसं परमार्थामध्ये बोध दिले जातात, कशासाठी? तर आपला संसार सुखमय होण्यासाठी. तसंच चाणक्य niti पण आहे की आपण कसं जगावं, कसं राहावं, कुठे राहावं, काय करावं, हे चाणक्य नीतीने सगळं शिकवलेलं आहे. म्हणतात चाणक्य niti खूप सुंदर आहे. तुम्ही एकदा ऐकून तर बघा किंवा वाचून तरी बघा आणि त्याप्रमाणे राहून बघा. चाणक्य नीतीचा अभ्यास केलात तर तुम्हाला कुठल्याच गोष्टीची कमतरता किंवा कुठल्या अडचणी पैदा होणार नाही आहेत. बघूया आपण भाग दुसरा, अध्याय दुसरा, त्याच्यामधला भाग दुसरा आहे, म्हणजे ओवी दुसरी आहे. यस्य पुत्रो वशीभूतो, यस्य पुत्रो वशीभूतो, ज्याचा पुत्र आज्ञाधारक आहे. कोणाकोणाची मुलं आज्ञाधारक आहेत की जे वडिलांचं ऐकतात, आईचं ऐकतात. बघा कोणाची कोणाची अशी मुलं आहेत की ते आज्ञाधारक आहेत. आई वडिलांशिवाय कुठे कुठे कुठली गोष्ट करत नाहीत. भार्या छंदा गुणामिनी, ज्याची पत्नी पतीच्या इच्छेप्रमाणे वागत असते, पतीच्या इच्छेप्रमाणे. पती बोलला मला पाणी प्यायला आण, तर बोलायच म्हणजे शब्द बाहेर पडायच्या अगोदरच पत्नी पाणी घेऊन उभी राहते पतीला देण्यासाठी. अशी कोणाची आहे का? विभवे यश संतुष्ट तस्य, जो मिळणाऱ्या म्हणजे जी पण मिळकत मिळते त्यामध्ये समाधानी राहणाऱ्या असं कुठला परिवार आहे का? जेवढी पण मिळकत मिळते त्याच्यामध्ये समाधान राहणारे. बघा असा परिवार असेल तर कसा असतो? स्वर्गाहून सुखी असतो. हावभाव न करणारे. जास्त हावभाव करतात मग का असतो? प्रत्येक संसारामध्ये कलह, कलेश, झगडे, भांडणतंटा असते. पण जी पण मिळकत मिळेल त्याच्यावर संतुष्ट राहणारे असे खूप कमी असतात. आणि असे जे असणारे त्यांच्यासाठी का आहे स्वर्ग. स्वर्ग तिथेच आहे. हे चाणक्य नीतीचं मानणं आहे. पण तुमचं आमचं मत काय आहे हे नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. पहिले या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका.
वाटल्यास शेअर पण करू शकता आणि कमेंट करा. कारण चाणक्य niti काय म्हणतो आपल्यासमोर, काय म्हणतात? आज्ञाधारक पुत्र म्हणजे काय आहे? आज्ञाधारक पुत्रामध्ये कसं आहे आज्ञाधारक पुत्र? बघा, वडील सांगतात त्यांचे पालन करणारा, त्याला म्हणतात आज्ञाधारक. मुलगा हा वडिलांना नेहमी आनंदच देतो. तुम्ही आम्ही देता का आनंद वडिलांना? तो विनम्रतेने वडिलांनी सांगितलेली सगळी कामे करतो, विनम्रतेने, पूर्ण नम्रतेत राहून. वडील म्हणाले इकडे जा, जातो तिकडे. कारण वडील कसे असतात, वडिलांनी बरे बरेच पावसाळे बघितलेले असतात. तर वडील कधी मुलांना जाणून बुजून दुःखाच्या ह्याच्यामध्ये टाकणार नाही आहेत, आहे ना? ते चांगलंच म्हणजे चांगलंच सांगणार, मार्ग पण चांगलंच देणार. प्रत्येक वेळी त्यांच्यासोबत राहतो, वडिलांच्या सोबतच राहणे, त्यांना मदत करत राहणे, अशी किती मुलं आहेत. आणि वृद्धापकाळात त्यांची सेवा पण करतो. ह्याला आज्ञाधारक मुलगा म्हणतात. अशी किती मुलं आहेत, अशी कोण कोण आहेत, त्याला आज्ञाधारक पुत्र म्हणतात. हे आपल्याला कळायला खूप वेळ जातो, पण कधी सगळी वेळ निघून गेल्यानंतर त्याच्यासाठी चाणक्य niti तुमच्या मी जवळ आणलेली आहे. प्रत्येकाकडे मोबाईल आहे, तर प्रत्येकाने हे चाणक्य niti ऐकायची आहे. वाचा वाचायला तर कोणी जात नाही आहे, पण ऐकलं तर कळेल. आता पती काय सांगितलं? भार्या छंदा गुणामिनी, पतीच्या इच्छेनुसार वागणारी पत्नी. इच्छेनुसार, पतीची इच्छा आहे त्याप्रमाणे वागणारी सदाचारी, तिला म्हणतात सदाचारी पतिव्रता. कधीच पती पतीच्या इच्छेविरुद्ध वागत नाही. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थात त्याला साथ देऊन त्याचे जीवन कृतार्थ बनविण्याचे मदत तीच करत असते. पण पतीच्या इच्छेनुसारच वागणारी, इच्छेनुसार वागणारी तीच फक्त धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यामध्ये साथ देते. आता सांगितलं काय, विभो यश संतुष्ट दश्य आय संतुष्टी. जेवढी पण घरात इन्कम किंवा मिळकत येते आपल्या परिवारात, आपल्या कुटुंबामध्ये, प्रयत्न करून क्षमतेनुसार जी आय येते, इन्कम, I म्हणजे काय इन्कम, जे उत्पन्न प्राप्त होते त्याचंच त्यातच समाधान मानणे, जे मिळेल त्यातच आनंदाने राहणे आवश्यक असते. तोच काय झालं स्वर्ग.
तेच का आहे स्वर्ग सुख. मग हा स्वर्ग सुख कुठे मिळतो बघायला? शेतकऱ्यांच्या मध्ये मिळा बघायला मिळतो. बघा, त्यांना जेव्हा म्हणजे त्यांचं जेव्हा भात पिकतो, मळणी येते, भात पिकतं, जेवढं पण थोडंसं वरती जरी पिकलं त्यांना एक एक मण जास्त पिकलं भात तर त्यांना किती आनंद वाटतो ना, किती समाधानी असतात ते. त्यांच्यामध्ये राहून बघा तर तुम्हाला कळेल नक्कीच, कारण मी पण शेतकऱ्याचीच मुलगी आहे. आणि आम्हाला जेव्हा भात पिकायचं, थोडंसं पण एक मण एक्स्ट्रा पिकलं ना तर आम्ही खूप आनंदी असायचो आणि वर्षभर तो आनंद तसाच जपून ठेवायचा. फक्त आनंद जपून ठेवायचा. का? कारण त्या अन्नाची किंमत कष्ट केल्यानेच कळते. जेव्हा अन्न आपल्या घरात येतो, भात पिकून, म्हणजे धरती माता जेव्हा म्हणजे आपण जेव्हा शेती लावतो आणि पिकवतो, ती मिळकत झाली ना आपली, इन्कम झाली, आय झाली. आणि ती अन्न जेव्हा असतं तेव्हा बाहेरचं किती पण म्हणजे जे जे उत्पन्न येतं, जो थोडासा पैसा येतो तो पुरेपूर होतो आणि तिथे स्वर्ग असतो, खूप समाधान असते. म्हणजे जे मिळेल त्यातच आनंदाने राहणे आवश्यक असते. तर स्वर्ग, मग स्वर्ग बाहेर नाही बघायला जायचं, स्वर्ग इथेच बघायला मिळतं. मग तसं आपण राहणं म्हणजे तसं आहे का आपल्याकडे? बघा, अगोदर होतं का आणि आता का नाही? तर ह्याचं कुठेतरी कुठे ना कुठेतरी विचार करा. लहान थोरास विचार करायला पाहिजेच. आणि मेन जो कर्ता असतो त्याने पण विचार करायचा आहे, जी आई असते तिने पण विचार करायचा आहे, तरच मुलांना ते सांगता येईल. पण त्यांनीच जर विचार नाही केलं तर मुलांना काय सांगाल? बोध काय आहे? माणूस कुटुंब वत्सल असतो. पुत्र, पत्नी, उत्पन्न याबाबत त्याची काहीही तक्रार नसेल, तो समाधानी असेल. नाही पुत्राबाबत तक्रारी, नाही पत्नीबाबत तक्रारी, कारण पत्नी पतीच्या इच्छेनुसार राहते, पुत्र वडिलांच्या आज्ञेत राहतो. तर उत्पन्न जेवढं येईल त्याच्यामध्ये सगळी समाधानी असतात, तर कुटुंबातच त्याला सर्व सुख मिळतात. सर्व सुखी, जर सर्व सुखी सर्व सुख मिळतो ना, तो कुटुंबात मिळतो. पुष्कळदा धनवानापेक्षाही झोपडीत राहणारा आनंदित आणि स्वर्गतुल्य सुखात जगतो. का असं म्हटलंय?
जो सर्वात श्रीमंत असतो त्याला झोप पण लागत नाही. त्याला वाटत असते माझ्याकडे एवढा धन आहे, रात्री चोरी झाली तर, म्हणून त्याला झोप लागत नाही. पण जो झोपडीमध्ये राहतो तो म्हणते एवढा अन्न आला ना, एवढी मिळकत आली ना, बस झालं, बस झालं आपल्यासाठी, पुढे मिळेल तेव्हा मिळेल. त्यातच त्यातच तो सुख मानतो आणि पूर्ण गारेगार झोपतो. सांगा, स्वर्गाहून कोण आहे सुखी ह्यावरून कळतो. तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण आपल्याला चाणक्य नीती बघायची आहे, ऐकायची आहे आणि त्या ते बोध आपल्याला घ्यायचे आहेत. तर कोण कोण तयार आहे नक्कीच मला कळू द्या. आणि नक्कीच तुम्हाला जर आवडलं असेल तर कमेंट करायला विसरू नका. कमेंट पण करू शकता, कारण का चाणक्य नीती ही आपल्या संसारावर, आपल्याला वागण्यावर, आणि नक्कीच तुम्ही जर ही चाणक्य नीती ऐकली किंवा वाचलीत तर नक्कीच तुम्हाला कसं राहावं, कसं जगावं हे तुम्हाला नक्की शिकायला मिळेल. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.